आतमध्ये मी इथे आले आणि आतमध्ये आले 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 हे असं आपल्याला दिसतंय. हा पहिला स्टॉल आहे कुर्तीचा. मंडळी नमस्कार, आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे Dadar च्या स्काउट हॉलमध्ये, जिथे चालू आहे खरेदी उत्सव आहे 13 फेब्रुवारी 2025 ते 16 फेब्रुवारी 2025पर्यंत. टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. इथे तुम्हाला बघू शकते विविध असे स्टॉल्स आहेत आणि प्रत्येक स्टॉलवर काही ना काहीतरी वेगळं बघायला मिळणार आहे.
Dadar वेस्टला shivaji parkला स्काऊट हॉल इथे हे exhibition चालू आहे. तुम्हाला हे नक्कीच आवडेल.
ब्रँडचं नाव आहे मृणाक्षी लखनवी कलेक्शन्स. माझ्याकडे लखनवीचं कलेक्शन्स तुम्हाला बघायला स्टँडला माझ्याकडे जेवढ्या कलेक्शन आहेत तेवढ्यातले जास्तीत जास्त लावण्याचा प्रयत्न केला आहे.
चंदेरी आहे, हा मस्लिन सिल्क आहे, हा डॉल्बी कॉटनमध्ये अंगरखा आहे आपल्याकडे.
सुरेख, छान आहे. हा एक कलर खूप छान आहे.
कलर ब्रासो प्रिंटमध्ये आहे. हा एक पार्टी वेअरसाठी चंदेरी बुट्टी
सो त्याचं टेक्स्चर बघू शकता, डिझाईन बघू शकता, वर्क बघा
पण आहे. शॉर्ट
आणि शॉर्ट kurties पण आहेत बघा.
रेग्युलर कॉटनमध्ये पण आहे. गरमी आता सुरू होईल. 550 पासून स्टार्ट आहे.
सुरेख आहे.
हा मल कॉटन आहे.
छान. छान आहे. हाही छान आहे. हा प्युअर कॉटन आहे ना?
येस, हा प्युअर कॉटन 3/4 लेंथमध्ये. काही काही लोकांना 3/4 लेंथ लागते तर
लांब हा मोठा पाहिजे असतो.
हा 3/4 लेंथमध्ये आहे.
अच्छा, या शॉर्टची काय प्राइस आहे आणि लॉंगची?
550 पासून स्टार्ट आहे. ह्याची बघितली 850 पासून.
अच्छा, इकडे बघा, असं खूप सारं कलेक्शन तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर ह्यांच्या स्टॉलला तुम्ही नक्की व्हिजिट द्या. ताई नंबर शेअर कर ना.
9372822637.
Thank you. ह्या स्टॉलवर आलं मी क्रेझी पेटल्स करून आणि ज्यांच्याकडे रेडीमेड ब्लाऊज आहेत, रेडीमेड सुंदर सुंदर अशा डिझाईन केलेल्या साड्या आहेत आणि सगळ्या कॉटन आहेत ना, वेस्ट कोट, जॅकेट्स असं सगळं बरंच काही आहे.
आणि ब्लाउजेस आहेत.
छान आहे,
हे असं फ्युजन ही स्पेशालिटी आहे.
मस्तच.
असे तुम्हाला भरपूर व्हरायटी मिळेल बघायला. हे बघा, इकत प्लस हँड एम्ब्रॉयडरी.
छान आहे.
हे सगळे क्युरेटेड आहे. हे मार्केटमधून रिटेल केलेले नाही आहे. This is my own creation. So प्रत्येक डिझाईन तुम्हाला माझ्याकडे सुद्धा सिंगल मिळेल. हे असे ब्लाउजेस, टॉप्स आहेत माझ्याकडे आणि ह्या अशा sarees आहेत. हे असे, हे खादी प्लस कलमकारी, हे असं फ्युजन बनवलेलं आहे.
सुरेख आहे.
छान आहे.
असं ह्या फ्युजन sarees आहेत.
तुझं इन्स्टा पेज काय आहे?
क्रेझी पेटल्स या नावाने माझं इन्स्टा आणि FB handle आहे आणि व्हॉट्सअप नंबर पण तिथे मेन्शन केलेला आहे.
छान आहे. Thank you.
नमस्ते नमस्ते. मायलेकिया ब्रँड आहे. बाटिक गाऊन आहेत आणि जयपूर गाऊन आहे.
अच्छा.
बाटिक हे आपले स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. कलर फिक्सला वॉश केलेत, कलर जात नाही, कपडा श्रिंक होत नाही, डबल सिलाई आहे.
अच्छा, हे बघा.
हे जयपूर आहेत, जेसिका ब्रँडचे आहेत. हे उघडून दाखवते. हा प्रिन्सेस कट आहे. हा नाईट सूट आहे, मध्ये नाईट सूट आहे.
आणि ते काय?
650 पासून रेंज आहे.
आणि ते बाजूला?
हा शॉर्ट मधला नाईट सूट आहे, शॉर्ट पॅन्टचा येईल, तो पण 650 पासून स्टार्टिंग आहे.
अच्छा.
ही कॅपरी आहे, 350 पासून स्टार्टिंग आहे, साईज वर आहे.
हां, छान आहे.
ही शॉर्ट पॅन्ट आहे, 250 पासून स्टार्टिंग आहे.
शॉर्ट्स छान आहे. सुरेख आहे, छान आहे. आणि सगळं प्युअर कॉटन हिच्याकडे बाटिक प्रिंटमध्ये आहे. तर ह्यांच्या स्टॉलला तुम्ही नक्की व्हिजिट करा. सुंदर कलेक्शन तुम्हाला इथे मिळेल.
हा शॉर्ट गाऊन आहे.
हा पण छान आहे, सुरेख आहे. ह्याची काय प्राइस आहे?
समर 580. 9225064522.
Thank you, thank you.
मायलेकी brand.
Sed मसाले आहेत, मिक्सेस आहेत, जसं सूप मिक्सेस आहेत 7 प्रकारचे. नंतर मग थाय करी 2 वेगवेगळ्या आहेत, ग्रीन, रेड, असे सगळे क्वांटिटी.
ग्रीन रेड असं, ग्रीन रेड व्हाईट ग्रेव्हीचे प्रीमिक्स आहेत का?
हां हां, आणि त्याशिवाय मग सोलकढी प्रीमिक्स आहे, फक्त नारळाचं दूध मिक्स केलं की तुम्हाला सोलकढी.
अच्छा, म्हणजे सर्व रोजचे गरम मसाला, काळा गोडा मसाला वगैरे सगळं.
आणि शिवाय मग आपल्या रोजच्या जेवणातले आहेत. हां हां, स्टार्टर्स आहेत
हो का, छान. म्हणजे आणि सगळं होममेड आहे.
सगळे वेग होम.
त्यांनी 10% डिस्काउंट ठेवलं आहे. 6 पॅकेट्स घेतलं तर 10% डिस्काउंट ठेवलं आहे.
हां, भाताचे वेगळे प्रकार पण आहेत, पंजाबी मसाले आहेत.
अच्छा, म्हणजे रेडी टू मिक्स ते पण आहेत सगळं.
हां, एक्झॅक्टली.
तर सगळं छान ह्यांच्याकडे आहे ते सर्व मसाले. तुम्ही ह्यांच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. तुमचं ब्रँडचं नाव काय आहे?
Suruchi Raj,
Suruchi Raj. आपला नंबर?
9867604406.
Thank you.
Thank you.
आहे, मोठ्या shopping बॅग्स आहेत.
अच्छा, shopping बॅग्स आहेत, ऑर्गनायझर्स आहेत, पर्स आहेत, बरंच काही आहे.
गावाला जाण्यासाठी पण बॅग्स आहेत,
हां, ट्रॅव्हलिंग बॅग पण आहेत.
ट्रॅव्हलिंग बॅग्स आहेत, हँडमेड मॅक्रम बॅग्स आहेत, स्लिंग बॅग्स आहेत,
जसं स्लिंग्स पण आहेत. हो.
स्लिंग बॅग्स आहेत.
अच्छा, छान आहे. हे ब्लॅक आहे, त्याचं काय प्राइस आहे?
1500,
हे छान आहे.
फक्त 130 रुपये.
हा, हे छान आहे.
सुरेख आहे.
जे डिटॅचेबल
ते तुम्हाला व्हरायटी मिळतील.
प्रिंटेडमध्ये आहे.
प्रिंटेड आहेत.
ते फोल्डिंग बॅग्स आहे.
खूप सारं फोल्डिंग पण आहे. अच्छा, छोटासा फोल्ड होणार त्याचा. ओके, छोटा.
आता नवीन निघाले, side pocket with side pocket.
अच्छा, छान आहे. सुरेख.
ते स्वतः मी केलेले आहे.
हो का? त्या ताईने स्वतः बनवलेले आहेत. बघा किती सुरेख आहेत. हे छान आहे कलेक्शन. वा,
तर 600 रुपये.
छान आहे, असं युनिक आहे, मस्तच आहे. हे छान आहे, मस्त. नंबर? अच्छा, नक्की संपर्क करा 9833005209.
आपण जयपूरवरून बेस करतो. प्रोडक्शन सर्व जयपूरवरून आहे. वेगळे वेगळे प्रकारचे कापड आहेत. चंदेरी सिल्क आहे, ऑर्गेन्झा आहे, त्यानंतर विचित्र सिल्क आहे. याच्यामध्ये 4 पीस सेट आहे मॅडम, अस्तर, पॅन्ट, दुपट्टा आणि टॉप.
अच्छा, हे जरा दाखव ना. म्हणजे पूर्ण 3चा सेट येतो ना?
4 पीस, अस्तर, पॅन्ट, दुपट्टा आणि टॉप.
4 पीस अस्तर, अस्तर सहित.
हो, कटवर्कमध्ये त्याचं दामन आहे.
सुरेख आहे.
आणि नाही, आपण फ्लॅट सेल लावला आहे 1400, कुठलाही सेट घ्या.
सगळ्याची प्राइस वेगवेगळी आहे. 1400 रुपये बघा, आणि पूर्ण फ्लॅट लावलेला आहे रेट. कुठलाही सूट उचला तुम्ही, 1400 रुपये आहे.
हाय, माझं नाव मिसेस नेत्रा दीक्षित. मी ठाण्याला राहते आणि माझं ऑफिस पण ठाण्याला आहे. मी ऑफिसहून ऑपरेट करते. माझं बेसिकली हे सगळे प्रीमियम नमकीन्सचे रेंज आहेत आणि इथे मी टेस्टिंगला ठेवलेले आहे.
अच्छा.
तर इथे तुम्ही बघू शकता, माझ्याकडे या इतक्या व्हेरायटी पापड्यांच्या आहेत.
हे काय आहे?
ही गव्हाची पापडी आहे, बाजरा पापडी आहे, दह्याची आहे, मेथी, मल्टीग्रेन आणि मकई पापडी आहे. ही अळशीची पापडी आहे.
हो का?
तर हे सगळे माझ्याकडे जितके रेंज आहे ते हे रागीचे चॉको क्रंचीज आहेत.
हे काय आहे? हो.
हे पीनट्स आहेत, तुम्ही टेस्ट करू शकता. आणि हे माझे मिलेट्स चिवडा आहे. तीन प्रकारचे हे मिलेट्स चिवडा आणि हे कम्प्लिटली रोस्टेड आहे, विदाऊट ऑइल, विदाऊट प्रिझर्वेटिव्ह. आणि हे yes, thank you so much.
हे छान आहे, टेस्ट केलं, सुरेख आहे.
आणि तसंच हे आम्ही मिलेट्स बार पण, आम्ही हाय प्रोटीन बार आणि हे मिलेट बार, हे दोन प्रकारचे बार्स आम्ही इंट्रोड्यूस केलेले आहेत.
हो का?
हे सगळे हेल्दी रेंजमध्ये येतात. तसंच हे कमल काकडीचे चिप्स आहे. हे एकदम युनिक प्रोडक्ट आहे आमचं आणि हे कुठेही मिळणार नाही.
हा, कुठे आजपर्यंत पाहिलं नाही.
हे तुम्ही बघू शकता, हे पेरी पेरी आणि असेच आमच्याकडे व्हेरायटीज आहेत. हे दोन, येस, लोटस स्टेम म्हणतात त्याला.
म्हणजे आपलं कमळाचा तो देठ असतो त्याचं ना?
तर हे त्याचे चिप्स आहेत आणि हे खूप हेल्दी रेंजमध्येच येतं.
हा. हा.
हे हेल्दी प्रोडक्ट आहे, चांगलं आहे.
काय ह्याचं जातं कॉस्ट, म्हणजे काय प्राइस आहे?
याची अराउंड 300 रुपीज 200 ग्रॅम्सला आम्ही देतोय, कारण हे हेल्दी असल्यामुळे थोडं हायर रेंज.
अच्छा. हा,
सध्या या exhibition ला मी 10% डिस्काउंटमध्ये एव्हरी प्रोडक्ट देते.
डिस्काउंट ठेवलेला आहे.
Thank you so much.
अच्छा, thank you.
हाय ताई.
हॅलो, माझं नाव स्वाती भट आहे आणि माझं ब्रँड नेम स्वाती क्रिएशन आहे. मी तुम्हाला आता मस्त एक क्विक रन थ्रू करते की माझ्याकडे काय काय प्रोडक्ट्स आहेत. तर आज आपण वेस्टर्न नेक पीसेस घेऊन आलो आहोत. नेट बेस्ड आहे आणि you can easily wear. तुम्ही साडीवर पेअर करू शकता, ड्रेसवर पेअर करू शकता. जसं आता मी एक पीस वेअर केलेला आहे, तर हा एकदम छान सुंदर लुक देतो.
सुरेख आहे.
मिनिमलमध्ये पण तुम्ही छान दिसता.
हा, काय प्राइस आहे ताई त्याची?
हे 350 रुपये आहे.
सुरेख आहे. व्हाईट छान आहे.
आणि यात कलर्स पण सुंदर सुंदर कलर्स आहेत. अगदी तुम्ही इंडो वेस्टर्न आउटफिटवर पण पेअर करू शकता.
छान, सुरेख.
त्यानंतर इकडे स्काउट हॉलसाठी आम्ही एक स्पेशल ऑफर दिलं तरी चालतं.
हो का?
आणि हे आपल्या आता सध्या ऑफरमध्ये आहे. आपण 500ला दोन देतोय, अदरवाईज या 350ला सिंगल मिळतं.
काय ह्याचं? अच्छा.
त्यानंतर आपले वेस्टर्न कडे आहेत. ह्यावेळी आम्ही सगळ्यांना खुश करणार आहोत. इंडिव्हिज्युअली 500चा कडा आहे, पण आपण 600ला दोन देतो आहोत.
सुरेख.
त्यामुळे खूप छान ऑफर आहे. जे कोणी Dadar किंवा जवळपासच्या एरियात राहत आहे, प्लीज या आणि ग्रॅब करा ऑफर.
हा, हेही छान आहे.
आणि हे सगळं स्टील आहे, सर्जिकल स्टील.
अच्छा.
जेव्हा मी बोलते तेव्हा याला पाणी, परफ्यूम काही लागलं तरी चालतं.
काही लागलं तरी. हो का?
हां. आणि मग आपल्याकडे माझ्याकडे माझं मेन फोर्टे म्हणजे माझे साऊथ डिझाईन्स आहेत.
सुरेख आहेत. हे आपलं टिपिकल ना, म्हणजे आपलं. अच्छा.
आणि ॲज you know की आता आपण एक्सपेरिमेंट करतो, तर छान छान jwellery आपण आता महाराष्ट्रीयन लुकला पण पेअर करतो.
एक
तर माझ्याकडे भरपूर त्याच्यात व्हेरायटी आहे.
सुरेख.
आपल्याकडे असे छान लॉंग हार आहेत, शॉर्ट हार आहेत, डायमंड बेस हार आहेत.
छान आहे.
म्हणजे काहींना गोल्ड प्लेटिंगमध्ये डायमंडचं लुक पाहिजे असतं, तर आपल्याकडे ते आहे.
अच्छा. हा.
त्याच्यानंतर ब्रायडल कलेक्शन पण खूप सुंदर सुंदर आहे.
सुरेख, छान आहे.
चोकर्स आहेत.
म्हणजे थोडक्यात सगळ्या टाईपची तुझ्याकडे jwellery आहे.
हो, सगळ्या टाईपचे आहेत. तुम्ही या, छान वेअर करा, आवडलं तर विकत.
हा. ट्रेडिशनल पण आहे, पार्टी वेअर आहे, सगळंच काही आहे.
हो हो.
झुमके पण छान आहे. झुमक्याचं कलेक्शन पण तुम्ही बघू शकता, सुरेख आहे. तर हिच्या स्टॉलला तुम्ही नक्की व्हिजिट करा. नंबर शेअर कर ना.
आहे 9892855227.
Thank you.
Thank you very.
माझं नाव सुप्रिया सावंत. माझ्या प्रोडक्टचं नाव आहे मॉम्स मॅजिक. माझ्याकडे घरगुती घरातले बनवून तुपाचे बिस्किट आहे. त्याच्यामध्ये 5 प्रकार आहेत गव्हाच्या बिस्किटांचे. गव्हाचे नमकीन बिस्किट आहे, गव्हाचे गुळाचे बिस्किट आहे, हे गव्हाचं साखरेचं बिस्किट आहे, हे नाचणीचं बिस्किट आहे आणि हे कोकोनट बिस्किट आहे.
अच्छा, वेगवेगळ्या 5 प्रकारचे.
हां, मल्टीग्रेन चिवडा आहे माझ्याकडे 3 प्रकारचा, साधा आहे, हळदीचा आहे आणि मसालेचा आहे.
अच्छा अच्छा.
मुसली आहे.
मुसळी. अच्छा, काय कसं आहे पॅकेट? हा डबा 250चा.
हे 250 रुपये. हां, माझा नंबर आहे 7400478550.
Thank you.
हाय.
हॅलो, नमस्कार. माझं नाव सेजल आहे. माझ्या ब्रँडचं नाव आहे मस्त वस्त्र. माझ्याकडे जयपुरी शॉर्ट टॉप्स मिळतील, 450ला आहेत. प्युअर कॉटन आहे. कलर फॅब्रिकची पूर्ण गॅरंटी आहे. त्याच्यानंतर असे प्युअर कॉटनमध्ये लॉंग टॉप्स आहेत, 605मध्ये आहे.
अच्छा.
असं कलमकारी प्रिंटमध्ये आहे, कॉलर पॅटर्नमध्ये. त्याच्यात तुम्हाला कलर सायझेस मिळतील. हे एक लॉंग मध्ये नेव्हर एंडिंग फॅशन आहे कलमकारीमध्ये.
हा छान आहे. हा, याचं आउटडेटेड होतच नाही हा.
आउटडेटेड कधीच होत नाही, तसे आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला असे कॉर्डसेट्स मिळतील जे 1000 मध्ये आहेत. वरचं पॅन्ट आणि टॉप दोन्ही पण येणार.
हे छान आहे आणि अगदी छान आहे, मटेरियल पण छान आहे, सॉफ्ट लाईट वेट आहे.
त्याच्यानंतर माझ्याकडे असे, हा, एकदम सॉफ्ट मध्ये. त्याच्यानंतर असे ड्रेसेस आहेत. हे तुम्हाला 1300 पासून सुरुवात होते. 3 पीस सेट आहे, दुपट्टा, पॅन्ट आणि कुर्ती.
ह्याचं काय प्राइस आहे?
ह्याचं 1000.
सगळ्या सायझेस मध्ये आहे का?
हा आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला L to XXXL पर्यंत येईल.
हे जरा असं दाखव ना.
तुम्हाला कॉलरला आणि पॉकेटला वर्क येईल, थ्रेड वर्क, स्टोन वर्क मध्ये.
छान आहे, सुरेख दिसत, मस्त दिसत.
8591812024. Thank you.
Thank you. नमस्कार.
नमस्कार.
बोल ना.
नमस्कार, लिटिल अली कोमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या इथं 0 पासून 16 वर्षापर्यंत गर्ल्स आणि बॉईजचे सर्व प्रकारचे कपडे भेटतात. मोस्टली आमचं सर्व कॉटनमध्येच आहे, सर्व प्युअर कॉटन आहे.
खूप छान आहे.
यामध्ये कॉर्डसेट्स आहे गर्ल्सचे, बॉईजचे पण कॉर्डसेट्स आहे. इथे शॉर्ट kurties आहे, बॉईजचे शर्ट्स आहे, कॉर्डसेट, फ्रॉक आहेत, नाईटवेअर वगैरे पण अवेलेबल आहेत सर्व.
छान आहे, सुरेख आहे.
हो, ओके, thank you.
हा येलो छान आहे, मस्त आहे,
हे आमचे स्वतःचे डिझाईन्स आम्ही स्वतः करतो हे.
मस्त आहे. किती वर्षाचं असेल? किती वर्षाला असेल हे?
हा 1 इयरपासून स्टार्टिंग आहे, 10 वर्षापर्यंत अवेलेबल आहे यामध्ये.
सुरेख आहे, मस्त,
हे आमचे स्वतः डिझाईन बनवलेले आहेत, कुठेही नाही भेटणार तुम्हाला.
छान आहे. काय प्राइस जाते त्याची?
त्याची 800 पर्यंत जाते. आणि बॉईजचे पण असे आहेत. हे ऑर्गॅनिक कॉटन आहे, कॉर्डसेट्स पूर्णपणे, पूर्ण ऑर्गॅनिक कॉटन आहे.
छान, सुरेख आहे.
ब्रिदेबल फॅब्रिक आहे पूर्णपणे.
हे काय अगदी लहान, किती सुरेख आहे, मस्त दिसत.
हे धोती सेट्स आहेत, ट्रेडिशनल पूर्ण. असं आतमधूनही याला टोचण्यासारखं काही नाहीये, पूर्णपणे प्लेन आहे, कम्फर्टेबल वगैरे आहे सर्व काही.
म्हणजे कम्फर्टेबल आहे. ही त्याच्या खालची धोती छान आहे.
हो, हे पण मुलींचे मसलिनमध्ये आहे, फॅब्रिकमध्ये. आमचं फॅब्रिक खूप हे आहे गरमीसाठी खूप.
गरमीसाठी आता चांगलं आहे. नंबर सांगशील दादा?
तुम्ही इन्स्टाला बघू शकता लिटिल एलिको पेज, त्यावरील मला कॉन्टॅक्ट नंबरही भेटेल आणि तिथं ऑर्डरही करू शकता. Thank you.
बाजूला ते घेते.
शिवरिंग टिश्यू मध्ये साड्या आहेत. सुंदर असं कलेक्शन आहे. रेंज काय आहे साधारण?
आहे 2000च्या वरती आहे.
2000च्या वर आहेत, पण सुरेख कलेक्शन आहे.
4पर्यंत.
सुंदर असं कलेक्शन.
आम्ही स्वतः बनवतो आणि
हो का? ते डिझाईन तुम्ही करता?
कापड आणून आम्ही स्वतः.
हा, म्हणजे तेच तुम्ही बनवता.
हां.
छान आहे. वगैरे सगळं दिसतील पीठ. ह्या इथे परत साड्या आहेत.
नम्रता आंब्रे आणि हे माझं ब्रँड आहे sarees.
हाय, नमस्कार. अच्छा.
सो ऑनलाईन सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि माझी जामदानी sarees आहेत सगळे, व्हरायटी ऑफ जामदानी sarees
हो का? सुरेख.
या आहेत. नंतर टस्सर सिल्कमध्ये आहे आणि खूप हो, खूप बजेट फ्रेंडली आहेत, म्हणजे अगदी खूप समथिंग 1800.
छान आहे तसं. काय ह्याचं प्राइस आहे? हो का?
ह्याच्यात रंगही सुंदर आहेत अजून खूप, हो, खूप बजेट फ्रेंडली आहे.
रिझनेबल, रिझनेबल आहे.
ब्लॅक आणि हे आहे, ब्लू आहे, हा मोव कलर आणि हो, हा लास्ट पण खूप सुंदर आहे.
हा, हाही कलर छान आहे. सुरेख आहे. सुंदर असं साड्यांचं कलेक्शन आहे.
कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे.
हेही छान आहे.
या सिल्कमध्ये पण खूप छान आहे आणि याही बजेट फ्रेंडलीच आहे, 2850.
अच्छा.
नंतर कॉटनमध्ये पण खूप सुंदर कलेक्शन आहे.
Pure cotton.
हो, खादी कॉटन ह्याही सुंदर, ह्याच्यात
हा हा, मस्त आहे. छान.
ह्याही कॉटन
कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे.
खूप सुंदर आहे. हो,
सुरेख आहे.
ही पण कॉटनमध्ये आहे. स्मॉल फंक्शनसाठी तुम्ही घालू शकता.
छान आहे. हो. सो हा, हेही छान आहे.
हो, हे कॉटन खूप साड्या एकदम असं लाईट वेट आहे.
मस्तच आहे. तर तुम्ही ह्यांच्या स्टॉलला नक्की विजिट करा दादरला.
Thank you, thank you.
Thank you. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव गौरव गादीकर आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे शौर्य कलेक्शन. आणि आमच्याकडे शॉर्ट kurties, लॉंग kurties, नंतर थ्री पीस, वन पीसमध्ये काही आहेत. हे सूट आहेत. हे स्पेशली समर कलेक्शनसाठी म्हणून आम्ही असे काही हँडब्लॉकचं कलेक्शन आणलेलं आहे, ते प्युअर कॉटनमध्ये, जे समरमध्ये आता आपल्याला खूप कामाला येईल. तसेच काही टू पीसही आहेत. प्लाझो सेट आहे, अगदी प्लाझो आहे आणि कॉड सेट टाईपमध्ये.
हो हो, छान आहे. कॉड सेट सारखं आहे ना? काय ह्याचं प्राइस आहे दादा?
याचे आहे 1200 रुपये. आणि हे काही खादीमध्ये थ्री पीस आहेत पूर्ण.
पूर्ण सेट. हा.
नंतर कॉटसेटमध्ये हे दोन युनिक असे आमचे डिझाईन्स हे आणि याच्यामध्ये अगदी 3XL पर्यंत साईज अवेलेबल आहे.
हाही छान आहे.
तो सेल्फ आहे आणि हा आहे हा सिक्स कलर एम्ब्रॉयडरीमध्ये आहे.
हा, असं पकडा ना. छान आहे.
याला पण तसंच हे आहे वर्क वगैरे. आणि स्पेशल असे काही नवीन कलेक्शन पण आणलेलं आहे. त्या पूर्ण मागे, इकडे मागे पुढे सर्वकडे त्याचा एम्ब्रॉयडरी.
याच्यामध्ये 3-4 वेगवेगळे टाईप्स आपल्याकडे अवेलेबल आहेत.
खूप छान आहे.
तसंच आता हे नवीन एक मटेरियल आणलेलं आहे मसलिनमध्ये, याला लाइनिंग पण आहे आणि इकडे बघाल तर इकडे असं जरी टाईपचं वर्क केलेलं आहे. तर असे याच्यामध्ये काही कलेक्शन्स आहेत. हे जॅपनीज कसब जरी वर्क म्हणतात याला, हे असं.
अच्छा.
तर हे पण काही असे युनिक पीस आता सध्या आम्ही आणलेले आहेत या exhibition.
Simple sober आहे.
तर असे अनेक.
नंबर शेअर कराल तुमचा?
हा नंबर आहे 9869626060.
Thank you.
Thank you.
माझं नाव सोनाली कोतुलकर. शोना ब्युटिक नावाचं माझं ब्रँड आहे. माझ्याकडे रेडीमेड ब्लाऊजचं छान असं कलेक्शन आहे. कलेक्शन माझ्याकडून 350 पासून स्टार्ट होतं. कॉटनपासून ते सगळे कलेक्शन अवेलेबल आहे. हे डिजिटल प्रिंटमध्ये आहेत वर्क केलेले.
सुरेख आहेत, छान आहे.
स्लीवलेसमध्ये आहेत. ह्याला आतमध्ये स्लीव्ज अटॅच राहणार आहेत. प्रत्येक स्लीवलेस ब्लाऊजला स्लीव्ज आतमध्ये अटॅच आहे. हे कलमकारीमध्ये आहे.
मस्त.
सगळ्यांचं आवडते अशी पैठणी, त्या पैठणीमध्येही कलेक्शन आहे आणि ह्यामध्ये कलर चार्ट अवेलेबल आहे सुंदर असं. तसेच वर्कचेही ब्लाऊज आहे.
अच्छा, म्हणजे आपल्या हेवी हेवी साडी.
ब्रायडल मध्ये सुद्धा हेवी वर्क मध्ये आहेत. यामध्ये वेगवेगळे पॅटर्न आहेत.
सुरेख, छान आहे.
माझ्याकडे नॉर्मल साईज 32 ते 36 आणि प्लस साईज मध्ये 40 ते 46 पर्यंत साईज अवेलेबल आहेत.
तुझा नंबर शेअर करतेस?
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9326813090.
Thank you.
Thank you.
बोल.
नमस्कार, माझं नाव मधुरा डोळस आहे आणि आपल्या ब्रँडचं नाव स्वामिनी क्रिएशन्स आहे. आपल्याकडे विविध प्रकारच्या हँडमेड ज्वेलरीज आहेत ज्या आपण कस्टमाइज करून.
सुरेख आहेत. सांगतेस का ह्याच्याबद्दल?
हा कोल्हापुरी साज आहे ट्रेडिशनल. त्याच्यानंतर हा चंद्रहार आहे जो सध्या ट्रेंडिंग आणि लेटेस्टमध्ये आहे. हा छोटा कोल्हापुरी साज आहे. इथे हे पुरी आणि चंद्राचं असं कॉम्बोचा नेकलेस आहे.
म्हणजे असं फ्युजन केलं असतं.
येस, ह्याच्यामध्ये गोल्डमध्ये पण येतं आणि मोतीमध्ये पण येतं. हे थोडं अँटिक काइंड ऑफ मध्ये जातं, जे आपण पार्टीवेअर वगैरे यूज करू शकतो, घालू शकतो. हे असं पण एक आहे.
हेही छान आहे.
हे लॉंग सरमध्ये येतं.
सुरेख आहेत.
हे सगळे सिंगल नेकलाईन्स आहेत जे ड्रेस आणि साडीवर वेअर करू शकतो, जसं मी वेअर केलं आहे तसं.
छान.
त्यानंतर ह्या बँगल्स आहेत, ह्या आपल्याकडे साईजेसमध्ये अवेलेबल होतात, डिझाईन्समध्ये सुद्धा.
लाईट.
इथे काही चोकर्स आहेत, हे इयरिंग्ज आहेत, ह्या रिंग्ज आहेत, हे मंगळसूत्र आहे,
मंगळसूत्र आहेत. पण छोटी अगदी नाजूक आहेत.
हे लॉंग मंगळसूत्र आहे.
अच्छा.
आणि हे सध्या आता खूप ट्रेंडिंग असे इनविजिबल्स आहेत.
हो, हे ट्रेंडिंग आहेत ना. इनविजिबल. ह्याच्यामध्ये पर्लचे पण येतात ना व्हाईट?
हो, पर्लचं पण आहे, असे पण येतात.
हा, हे पण छान दिसतं.
आणि ह्याच्या हे 150 आहे, हे 200 आहे.
ह्याचं काय प्राइस आहे ताई? सुरेख आहे.
हे असे इयर कफ सुद्धा आहेत
छान वाटतंय. हे छान आहे.
आणि हे असे कम्प्लीट इयर कफ सुद्धा आहे.
अच्छा.
ब्रायडल सीझन आहे, गुढीपाडवा आहे, तर त्यासाठी.
फेस्टिव्ह सीझनसाठी छान.
आणि आपण हव्या तशा नथ कस्टमाइज करून देतो.
नथ आहे. अच्छा. हिचं इन्स्टा हँडल आहे स्वामिनी क्रिएशन्स, तिला नक्की संपर्क करा.
हा माझा नंबर आहे. Thank you.
हम्म.
माझं नाव अवनी जाधव आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे ब्राह्मी sarees.
हम्म.
सो सध्या रेड हॉलला आहोत.
हम्म.
माझ्याकडे हँडलूम, पॉवरलूम, टिश्यू, मल टिश्यूच्या सगळ्या साईजच्या साड्याज आहेत.
हां.
मिनिमम रेंज माझ्याकडे 1000 पासून स्टार्ट आहे, 1000 ते 5000 पर्यंतचे.
हम्म.
सो ह्या मल कॉटन्स आहेत, ह्या आहेत हँडलूममध्ये आहेत, मंगलगिरी पट्टूर सिल्क आहे हँडलूममध्ये, बनारसी टिश्यूज आहेत, हे आपलं इरकल आहेत, इरकलवाल्या.
हम्म. सुरेख. हम्म. हे अच्छा.
आणि हे मिनिमम स्टार्टिंग रेंज 1000 आहे, विथ ब्लाऊज पीस आहे.
छान.
सो असं सुंदर कलेक्शन आहे.
आणि हे ते लेसवालं?
हे लेसवाला टिश्यू आहे, ह्याची ₹1800 प्राइस आहे.
सुरेख आहे. आणि ती वर नथवाली?
नर्थवाली चंद्रकोर नथ पैठणी आहे ती, त्याची ₹2500 प्राइस आहे.
त्याच्या बाजूची पैठणी?
ती लोटसवाली आहे, 4500, प्युअर ताना सिल्कमध्ये केलेली आहे.
सुरेख आहे. तुझ्याकडचं सगळं कलेक्शन छान आहे.
Thank you so much.
तुझा नंबर शेअर करतेस?
8169435305. माझं सेम पेज पण आहे ब्राह्मी sarees म्हणून, तिथे पण तुम्ही इंस्टाग्रामला DM करू शकता मला. Thank you.
Thank you. आपल्याला सगळ्या तऱ्हेचे लाडू दिसतील. डिंक लाडू आहेत, बेसन लाडू आहेत, नाचणीचे लाडू आहेत, रवा लाडू आहेत. साबुदाणा चकलीचं हे आहे ना, साबुदाणा चकली आहेत, स्टिक आहेत, शेव आहे, चिवडा आहे, गार्लिक स्टिक्स आहेत, नाचणी स्टिक्स आहेत. तर असं.
नमस्कार, मी विजय भिसे, मी जळगाववरून आलेलो आहे.
नमस्कार दादा. हां.
आज आपल्याकडे सगळं जळगावचा मेवा आपण म्हणू शकतो. त्याच्यात ज्वारीचे पापड आहेत, त्याला आमच्याकडे बिबडी म्हणतात.
अच्छा.
तिकडच्या जळगावचे केळी जे आहेत त्याच्यापासून बनवलेले केळी वेफर्स आहेत. हे बटाटा शेव आहे, ही घरगुती आपण बनवलेली सुपारी आहे, मुखवास आपण म्हणतो.
हम्म. अच्छा.
त्याच्यामध्ये हे जे मसाला वेफर्स आहेत हे सॉल्टेड आहे, याच्यामध्ये फक्त सॉल्ट आहे.
अच्छा.
बाजारात जे मिरी मिळतं ते मिरीच्या याच्यामध्ये नाही आहे.
हम्म.
त्याच्यानंतर ही आमच्या तिकडची शेवभाजीची शेव आहे, ही पण शेव तुम्हाला इथे मिळणार नाही कुठे.
अच्छा, ही मग ह्याच्यात आपण भाजीत वापरायची.
हो, ह्याच्यासाठी आपण हा शेवभाजीचा मसाला याच्यावर फ्री देतो आहोत, कारण त्या मसाल्याशिवाय तुमचं हे हा तिकडचा लाडू आहे, त्याला दराबा म्हणतात.
हो का? आणि हे काय दादा लाडू? हम्म.
रवा मैदा खूप मिक्स करावा लागतो, त्याच्यामध्ये साजूक तूप टाकावं लागतं आणि साधारण 2 ते 3 तास म्हणजे रगडून रगडून एकजीव करून मग तो बनतो.
फ्राय करून, हा.
तुम्ही याला हात लावला तर तो म्हणजे आता दिसताना तुम्हाला तो गोल साईजमध्ये दिसतो, पण तो त्याच्यात तेल म्हणजे तूप आहे साजूक, त्याच्यामुळे तो असा हातात धरला, जिभेवर ठेवला ठेवला तो तुमचा विरघळतो.
की विरघळतो तो. अच्छा. आणि हे काय आहे?
आणि हे बिबडी आहे, त्याची टेस्ट तुम्हाला घेता येऊ शकते. सगळ्या ह्याचं हां, हे तळल्यानंतर कशी टेस्ट लागेल ते तुम्ही स्वतः खाऊन बघा, त्यावेळेस तुम्हाला ते समजेल.
अच्छा, म्हणजे हे तळलेलं. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर मी जसं म्हटलं, हा दरव्याचा लाडू, हा ही टेस्ट किंवा या पद्धतीने इकडे कुठेच मिळणार नाही. आपण रवा आणि मैद्याचे लाडू खातो, रव्याचा खातो,
हम्म. छान आहे टेस्ट.
याच्यामध्ये अस्सल तूप आहे.
हा, साजूक तुपात बनवलेलं आहे.
हे आपले साजूक तुपात
छान आहे. तुपाचा असा म्हणजे कळतोय.
वास येतो आणि तुम्ही फ्लेवर तुम्ही लगेच समजतो तुम्हाला.
हा, थांबा, एकच द्या, एकच.
हो, एकच. हे सगळं आपलं घरात आपण बनवतो. आपली तिकडे भुसावळला फॅक्टरी आहे, तिकडे आपला आउटलेट आहे.
हम्म. अच्छा, मग तुम्ही डिलिव्हरी पण करता?
तुम्हाला तुम्ही जर डिलिव्हरी आता सुरू केलेली आहे.
हो का?
तुम्ही जर हे दिला आम्हाला तुमचा कॉन्टॅक्ट तर तुम्हाला इन्स्टा पेज आता स्टार्ट करायचं आहे, होईल लवकरच.
तुमचं इन्स्टा पेज आहे? अच्छा, छान आहे. यांचे सगळे पदार्थ मी टेस्ट केले, सगळे सुरेख आहेत. लाडू स्पेशली खूप छान आहे.
कारण ही टेस्ट तुम्हाला इथे येणार नाही.
लाडू छान आहे आणि हे काय दाखवलं ते पण छान आहे, हे जे तळलेलं.
ही बिबडी आहे. हो, हा आयटम तुम्हाला इथे कुठेच मिळणार नाही.
तर तुम्ही ह्यांच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. श्रीकृष्ण वेफर सेंटर, जळगावचा हा स्टॉल आहे. धन्यवाद दादा.
Thank you.
प्रकारचा खरवस आहे. हा गुळाचा आहे आणि हा साखरेचा आहे. तर गुळाचा हा 150 रुपये पाव किलो आहे आणि साखरेचा 120 रुपये पाव किलो आहे आणि सर्वात म्हणजे शुद्ध चिकापासून बनलेला आहे.
साखरेचा आहे. अच्छा. अच्छा. काय तुमचं आहे? राजवैभव.
राजभवन खरवस.
राजवैभव होममेड शुद्ध आणि ताजा खरवस. त्यांच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. तर ताई बोला.
नमस्कार ताई. आमच्याकडे हे रिबन, हे नॅचरल फुलं आहेत.
हा. हो का?
हा, हे क्रिस्टलचं आहे, हे स्टोन मध्ये आहे.
हा. नॅचरल फुलं म्हणजे काय आहे ते? अच्छा, आतमध्ये.
ही ड्राय फुल आहे, ड्राय.
हा, सुरेख.
आणि हे स्टोनचे आहेत छोटे छोटे. हे जापनीज फुलं आहेत. हे कोरियन पॅटर्न आहे सर्व. हे स्टोन्स आहे.
अच्छा.
अशा माळी पण येतील तुम्हाला. हे बघा. हे स्टोन मध्ये आहे.
हो, काय प्राइस आहे ताई?
त्याची प्राइस
अच्छा.
हे कोरियन पॅटर्न मध्ये आहे.
हे 550चं आहे,
हे क्रिस्टलच आहे.
वाव, हे छान आहे.
हे तुम्ही असं साईडला पण घालू शकता, असं डायरेक्ट पण घालू
300चं 250ला, 350चं 300ला, 600 700ची वस्तू घेतली
हो का? सुरेख आहे.
शकता.
100चा डिस्काउंट.
हे दोघी जणी वापरू शकता. अशी लॉंग पण घालू शकता.
कसं?
काही टेन्शन नाही तुम्हाला, पाणी घामाचं पण.
हे असं सिंगल पाहिजे तर सिंगल घाला.
क्रिस्टल आहे, क्रिस्टल आहे.
हो का?
हा, डबल घालायचा.
असं सेपरेट होतं म्हणजे ते.
हा, 2 in 1 आहे.
वापरा नेक्स्ट टाइम तुम्ही स्वतःहूनच
हा.
असं असं डबल पण घालू शकता.
मला तुम्हाला कार्ड देईल माझा.
सुरेख आहे.
अशी टायपाची फुलं आहेत. 750चं 600ला,
डिस्काउंट करून 600ला येईल.
म्हणजे दोन पद्धतीने घालता येतं ना?
हा,
तीन पद्धतीने,
तीन पद्धतीने.
असं असं
नाही दोन दोन
दोन ना?
पण करू शकता, टूश पण करू शकता. हे सेल मध्ये असेल.
एक असं आणि एक वेगळं सिंगल ना?
हा, हे एक आहे असं.
हे कसं? हे पण तसंच.
तीन पद्धत म्हणजे हे असं लॉंग,
हे आहे ना असं लॉंग.
हा.
हा सिंगल,
तो नाही होणार, हा होईल.
एक सिंगल, तो एक सिंगल.
हा बंच, असं तो तीन प्रकारे होणार.
हा तुम्ही असा पण असं पण करून घालू शकता.
हा. अच्छा.
हा, त्याला तुम्ही
हा, त्याला असं फोल्ड करू शकतो.
हे बटरफ्लाय आहे, तुम्हाला 250 ते 200.
हा, छान.
exhibition चालू आहे, अवश्य भेट द्या.
नमस्कार.
काय आज घेऊन आलायस?
आता म्हणजे आपल्याकडे मसाल्याचे डबे वगैरे आहेत पितळेमध्ये, असे लोखंडामध्ये कढया आहेत, पितळेमध्ये पातेली वगैरे आहेत, अशी लंगडी पाहिजे तर लंगडी पण आहे.
अच्छा, हे काय आहेत कढया? हे पातेली,
कोण काही शॅलो फ्राय वगैरे करतो त्यासाठी.
लंगडी पण आहे. अच्छा, हे
हे चहाचं भांडं आहे, काही चहा कॉफी करतो आपण, डाळ राईस करायला, त्याच्यामध्ये पण तुम्हाला साईजेस मिळतील.
अच्छा, ह्याच्यात पण साईजेस आहेत का? काय आहे प्राइस आहे ह्याची?
हे 1400 रुपयाला, 1600 अशा तीन साईज भेटतील त्यामध्ये.
अच्छा,
त्याच्यामध्ये तुम्हाला असं वेगवेगळ्या कढया वगैरे आहेत, हंडी पण आहे.
हंडी आहे, हंडी छान आहे.
हो, brass मध्ये आपण काही बिर्याणी वगैरे करतो आणि ही विथ येणार मॅडम.
हम्म.
त्याच्यामध्ये पण तुम्हाला साईज मिळतील, तीन साईज येतात.
अच्छा,
त्यामध्ये याच्यामध्ये असा तवा पण आहे पितळेचा, आपण काही रोजच्या पोळ्या करतो, भाकरी परोठ्या वगैरे करतो त्याच्यासाठी.
तवा पण आहे. हम्म. त्याच्यासाठी छान आहे. हम्म. घंटा पण आहे तुझ्याकडे.
हो.
आणि ह्या स्टीलच्या छोट्या छोट्या कढया आहेत, ट्रायप्लायच्या कढया आहेत, हनीकोमच्या आहेत.
हो.
तर बरंच सारं ह्याच्याकडे तुम्हाला भांडी बघायला मिळणार आहे, जी आपल्या किचनमध्ये अगदी युजफुल असतात. शिवाय लोखंडाची पण आहेत, लोखंडाच्या कढई आहेत, फ्रायपॅन आहेत, तवे आहेत. तर तुम्ही यांच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा.
हो.
हाँ, क्या है ये दादा?
ये नेचुरल चुस्की मैम, टी लीफ फ्री है, इसमें चाय पत्ती नहीं रहती है, पाउडर फॉर्म में रहता है ये।
अच्छा, टी लीफ नहीं. अच्छा, पाउडर में.
यस मैम, इसको सिर्फ गर्म पानी में ऐड करना है, अलग से आपको कोई भी इंग्रेडिएंट्स कुछ भी ऐड नहीं करना है। छोटा यस मैम, इसमें अलग अलग 5 फ्लेवर है, जीरा है, जिंजर है, आंवला है, दालचीनी है, अजवाइन है, 5 फ्लेवर है इसमें।
तो अलग अलग फ्लेवर्स है क्या ये? अच्छा, पांच पांच तरह के फ्लेवर है.
यस मैम, इसमें तीन तरह का पैकेजिंग है।
सब वेदा करके.
यस मैम, सब वेदा कंपनी है।
हम्म. तीन तीन क्या?
तीन पैकेजिंग है, जैसे 3 साइज में है।
अच्छा.
छोटा पैकेट है 200 ग्राम का, 110 MRP 100 रुपये में जा रहा है।
हम्म.
बड़ा पैकेट है 500 ग्राम का, 230 MRP 200 में जा रहा है। उससे बड़ा है 1 किलो का, ये 430 MRP 400 में सेल आउट है इसका।
हम्म. मंडळी, कसं वाटलं exhibition? प्रत्येक स्टॉलवर तुम्हाला इथे विविध प्रकारच्या वस्तू बघायला मिळतील. तर या खरेदी उत्सवला तुम्ही नक्की हजेरी लावा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट देखील करा. आपण लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओ सहित. तोपर्यंत बाय बाय.